महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातलं मतदान मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघात होतंय. यात सगळ्यात अनप्रेडिक्टेबल म्हणावा असा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघात विचित्र राजकीय पेच निर्माण झालाय आणि महायुती महाविकास आघाडी दोन्हीचे उमेदवार कसल्या ना कसल्या वादात किंवा प्रकरणात अडकलेले आहेत. ईडीकडून दोन्ही प्रमुख उमेदवारांची झाडाझडती झालेली आहे असा हा मतदारसंघ. वडिलांच्या जागेवर मुलगा उभा आहे, पण तो विरोधी पक्षातून आणि त्याच्या विरोधात आहेत पूर्वीचे सहकारी पण नुकतेच पक्षांतर केलेले शिवसैनिक. अमोल कीर्तीकर आणि ravindra waikar या दोन शिवसैनिकांमधला हा सामना नेमका कुणाकडे झुकेल हे सांगणं कठीण आहे. पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला वायव्य मुंबईचा हा प्रदेश अलगद शिवसेनेकडे आला, पण या मतदारसंघाची रचना आणि मतदारांचा कलही सरधोपट नाहीये, खूप गुंतागुंतीचा आहे. त्याचीच उकल या व्हिडिओतून करायचा प्रयत्न. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Mumbai उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे गजानन कीर्तीकर. ते शिंदे गटात आहेत. त्यांना नाही पण मुलाला यंदा लोकसभेचं तिकीट मिळालंय, तेही विरोधी उद्धव ठाकरे गटाकडून. गजानन कीर्तीकर गेल्या निवडणुकीत ज्यांच्या विरोधात लढले ते काँग्रेसचे संजय निरुपम आता गजानन कीर्तीकर यांच्याच पक्षात म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत दाखल झालेले आहेत. वडिलांच्या मतदारसंघात पहिल्यांदाच लोकसभेसाठी उभे राहिलेले अमोल कीर्तीकर यांचा सामना आहे कट्टर शिवसैनिक ravindra waikar यांच्याशी, जे गेली 50 वर्ष शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले आहेत. शिवसेना फुटली तरीही उद्धव यांच्याबरोबर ते राहिले, पण काही महिन्यांपूर्वीच ते एकनाथ शिंदेच्या गटात सामील झाले आणि त्यांना तिकीटही मिळालं. वास्तविक ravindra waikar अमोल कीर्तीकरांप्रमाणे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात आहेत, पण 35 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ते सध्या जोगेश्वरी मतदारसंघाचे आमदार आहेत. 4 वेळा नगरसेवक आणि 3 वेळा आमदार असा त्यांचा तगडा अनुभव आहे. अमोल कीर्तीकर यांना राजकीय वारसा असला तरी तुलनेनं अनुभव कमी आहे. वडिलांच्या मतदारसंघात त्यांनी केलेल्या कामाच्या जीवावरच वडिलांच्या पक्षाच्या विरोधात मतं मागायची वेळ अमोल कीर्तीकर यांच्यावरती आलेली आहे. असं असलं तरी वडिलांबरोबर मतदारसंघाचं नियोजन त्यांनी पूर्वी केलेलं असल्यानं त्यांनाही या मतदारसंघाविषयीची जाण आहे. पण गंमत अशी आहे की भल्या भल्यांना अंदाज बांधता येणार नाही इतका अनप्रेडिक्टेबल झालाय हा मतदारसंघ. का ते समजून घेण्यासाठी आधी या मतदारसंघात कोणते भाग येतात आणि इथले मतदार कोण आहेत हे जाणून घ्यायला हवं. मतदारसंघाची रचना कशी आहे, ग्राफिक्स बघा.
वायव्य मुंबईतले जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि अंधेरी पूर्व असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ या लोकसभेच्या जागेअंतर्गत येतात. मुंबईचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जाणारं आरेचं जंगल याच मतदारसंघात येतं. अंधेरी गोरेगावच्या परिसरात हिंदी चित्रपटसृष्टीचं बॉलिवूड वसलेलं आहे. पश्चिमेला वर्सोवा विसाव्याची रम्य किनारपट्टी आहे आणि तिथल्या कोळीवाड्याचे पारंपरिक मतदार या ठिकाणी आहे. दिंडोशी जोगेश्वरीत मराठी टक्का उरलेला आहे, पण बाकी मतदारसंघात प्रामुख्यानं मराठी कमी आणि उत्तर भारतीय मतदार अधिक आहेत. शिवाय मुस्लिम मतदारांची संख्या देखील लक्षणीय आहे या मतदारसंघात. अशा या उत्तर भारतीय बहुल मतदारसंघात एकेकाळी जनता पार्टीकडून लढताना राम जेठमलानींनी सलग 2 वेळा विजय मिळवला होता. त्यानंतर 1984 पासून इथे शिवसेनेच्या मधुकर सरपोतदारांचा 1998चा अपवाद वगळता इथे काँग्रेसचे नेते आणि दिवंगत अभिनेते सुनील दत्त यांचा वर्चस्व राहिलेला आहे. 2004 पर्यंत सुनील दत्त इथून सलगपणे निवडून आलेले आहेत. त्यांच्या निधनानंतर त्यांची कन्या प्रिया दत्त या देखील याच ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत. 2014ला मात्र ही सीट शिवसेना भाजप युतीनं काँग्रेसकडून खेचून घेतली. 2014 2019ला महायुतीकडून शिवसेनेचे गजानन कीर्तीकर खासदार म्हणून या ठिकाणाहून निवडून आले. आता मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा जागांची स्थिती काय आहे ते एकदा पाहूयात. ग्राफिक्स बघा. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ आणि तिथलं पक्षीय बलाबल यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा. वायव्य मुंबईचे सगळेच विधानसभा मतदारसंघ 2019च्या निवडणुकीत महायुतीनं जिंकलेले होते. आता त्यापैकी 2 आमदार उद्धव ठाकरेंच्या गटात आहेत. दिंडोशीचे सुनील प्रभू आणि अंधेरी पूर्वच्या ऋतुजा लटके उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आहेत. 6 पैकी 3 मतदारसंघ भाजपकडे आहेत, तर जोगेश्वरीचे आमदार ravindra waikar शिंदे गटात आलेले आहेत आणि आता त्यांनाच महायुतीनं लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे. अमोल कीर्तीकरांवर खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे. ईडीनं त्यांची चौकशी सुद्धा या प्रकरणी केली होती. तर वायकरांवर कथित अवैध लक्झरी हॉटेलच्या गैरव्यवहारांचा आरोप होता. त्यांच्यावरही गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात ईडीनं मनी लॉन्ड्रिंगची केस दाखल केलेली.
आपल्या पुढे तेव्हा दोनच पर्याय होते, जेलमध्ये जाणं किंवा पक्षांतर, असं वादग्रस्त विधान अलीकडेच वायकरांनी करून खळबळ उडवून दिली होती. तर असा हा मुंबईच्या वायव्येचा मतदारसंघ, संमिश्र लोकवस्तीचा, कोळीवाड्यासारखा मुंबईचा जुना भाग असलेला आणि अंधेरीसारखा अत्याधुनिक एलिट भाग असलेला हा मतदारसंघ मुंबईच्या ग्रीन झोनमध्येही येतो. मुंबईचा हरित पट्टा याच भागात आहे. मुंबईचा हा भाग राजकीय दृष्ट्या तसा व्हायब्रंट नसला तरी यावेळी मात्र दोन शिवसैनिकांमधली विचित्र लढत या मतदारसंघाला व्हायब्रंट पॉलिटिक्सचा भाग बनवतीये हे निश्चित. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.